मंगळवेढा तालुक्यातील शेतकऱ्यांची हृदय पिळवटून टाकणारी अवस्था. अचानक झालेल्या ढगफुटीसारख्या पावसामुळे हजारो शेतकऱ्यांचे हातातोंडाशी आलेली पिकं अक्षरशः पाण्याखाली गेली आहेत. शेतकरी हताश झाले आहेत. डोळ्यात पाणी आहे आणि उद्या पोटाची खळगी कशी भरणार हा प्रश्न त्यांच्यासमोर उभा आहे. या गंभीर परिस्थितीत शेतकऱ्यांच्या बांधावर थेट भेट देत त्यांच्या वेदना ऐकून घेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अनिल सावंत, माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे आणि अन्य पदाधिकारी मंगळवेढ्यात धावून आले. शेतकऱ्यांच्या दुःखाला थेट साक्षीदार होत त्यांनी सरकारला एक ठाम मागणी केली आहे. तात्काळ सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना भरीव मदत द्या. या संकटात शेतकऱ्यांना एकटे सोडू नका. अनिल सावंत यांनी स्पष्ट सांगितले की शेतकऱ्यांचा आधार बनणं, त्यांना धीर देणं आणि त्यांच्या हक्काची मदत मिळवून देणं हेच आमचं ध्येय आहे. आज शेतकऱ्यांची परिस्थिती अत्यंत बिकट असली तरी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे हात दिसत आहेत.
गणेशवाडी अकोला रस्त्याच्या या शिवारामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आदरणीय ढोबळे सर, चंद्रशेखर शेपाली आणि आमचे बुंगे सर, आबा लांडे येथील सर्व गावकरी आम्ही समस्त या शिवाराची पाहणी करतोय. तुम्ही आज बघताय खरीपाची सर्व पिके, मका असेल, सूर्यफूल असेल, उडीद असेल, सोयाबीन असेल, सर्वच पिकं आज या पावसामुळं पूर्णपणे गेलेली आहेत. आणि या प्रशासनाला वारंवार आम्ही सांगून सुद्धा सरसकट पंचनामे या गावचे केलेले नाहीत. साधारण 4 ते 5 दिवस झालं ऑनलाईन सगळं बंद आहे. तर त्यांचे अधिकारी येऊन ग्रामस्थांना ऑनलाईन करा, तुमची मका नोंद करा, तुमचं कारळ गेलं असेल त्याची नोंद करा असे सूचना देतात. आणि आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री सगळ्या पद्धतीनं लोकांना सांगतात की कुठलंही अडचण येणार नाही, तरी पण खाली एक वेगळं प्रशासन एक म्हणजे ग्रामस्थांना किंवा लोकांना, शेतकऱ्यांना पिळवणुकीचं काम करतात. आमची अशी मागणी आहे की सरसकट पंचनामे करून ऑलरेडी त्यांच्याकडे सगळी कागदपत्र आहेत. एक शेतकरी हा माणूस आज पिचलेला आहे, कुठलंही धान्य त्यांच्या हाताला लागत नाही. ह्या भागामध्ये खरीप हे पिकं एक चांगल्या पद्धतीचे आले असताना सुद्धा शेवटच्या क्षणी असा पावसाने सर्व पूर्णपणे त्याचं म्हणजे एकही पीक शेतकऱ्याच्या हाताला लागणार नाही असं असताना सुद्धा त्याचं गांभीर्य या प्रशासनाला नाहीये. त्यामुळं आम्ही या आपल्या माध्यमातून त्यांना विनंती करतोय की आजच्या आज या पद्धतीचं नोंद करून कुठलंही आट न घालता सरसगट पंचनामे करून लोकांना, शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यावरती येणारा दसरा दिवाळीच्या आधी त्यांना जे अनुदान आहे ते पोच व्हावं. साधारण दुभती गाय आणि 1,70,000, 80,000, 90, 1 लाखाच्या वरतीच जनावरांची आज बाजारात किंमत असून आज शासनानं जर गाय गेली असेल तर त्याला 30,000, 37,000 अशी तुटपुंजी मदत केलेली आहे. या पैशामध्ये शेळी, बकरी ह्या सुद्धा पद्धतीचं प्राणी येऊ शकत नाही, घेऊ शकत नाही, अशा पद्धतीचं नुकसान अतोनात झालेलं आहे. त्यामुळं प्रशासनाने याच्यावरती लक्ष देऊन चांगल्या पद्धतीचं काम करावं, नाहीतर आम्ही आमच्या पद्धतीनं आंदोलन करून त्यांना त्या ऑफिसमध्ये बसण्याचा अधिकार नाही. तर आम्ही आपल्या माध्यमातून त्यांना परत एकदा विनंती करतोय, सरसकट या भागातील सर्व शेतकऱ्यांना मदत मिळावी आणि तात्काळ या दसऱ्याच्या दिवाळीच्या आधी हेक्टरी 50,000ची मदत आमची मागणी आहे, त्या पद्धतीनं करावं एवढी विनंती करतो.
आमदाराला आणखी दोन दोन गाड्या कर्जानं द्या, पण त्याच्या बदल्यात एक बारका तरी ट्रॅक्टर भांगलायसाठी शेतकऱ्याला द्या, म्हणजे तो समाधानी होईल. अन्नदाता मरतोय आणि त्याच्या समाधीवर, त्याच्या मातीवरच तुम्ही आमदाराला गाड्या द्यायला निघालाय का, त्यांची शान वाढवायला निघालाय, हे अतिशय वाईट आहे. शेतकरी सगळा उद्ध्वस्त झालाय. पहिल्यांदा त्याच्या खात्यावर दसऱ्याच्या आधी पैसे जमा करा. जर तुमचा बाप शेतकरी असेल तर त्याची लाज राखा राज्यकर्त्यानो, आणि पहिल्यांदा त्यांना पैसे द्या. आणि द्यायचंच नसेल तर मोडलिमला जाऊन मजा करा आणि मरायचा तो शेतकरी मरू द्या. तुम्हाला नाटकच करायचं आहे तर नाटक करत राहा. आज शेतकरी मरतोय त्याचं भान नाही, आज शेतकऱ्याला कसलीच मदत नाही त्याचं भान नाही. शेतकऱ्याच्या पोराचं पावसानं दप्तर भिजलंय, त्याला दप्तर आणून देण्याची ऐपत राहिली नाही. पण याच्याबद्दलचा विचार, याच्याबद्दलची भूमिका, आज शेतकऱ्याच्या हिताबद्दलच बघायची कुणाची काळजी वाटत नाही. आणि त्यामुळं आम्ही सरकारनं नाटक करू नका, त्याला बोलण्यापेक्षा, बांधावर जाण्याचा अभिनय करण्यापेक्षा पहिल्यांदा शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे जमा करा. जर हाडाचा शेतकरी म्हणून तुमचा बाप शेतकरी असेल तर त्याची लाज राखा.